कर्जत विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा निसटता पराभव झाला असला तरी सुधाकर घारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमदार वाटत आहेत. त्याचवेळी तुम्ही सत्तेत आहात, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यातील महायुती सरकारमध्ये 33% वाटा आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपण सत्तेत आहोत हे ध्यानात ठेवून विकास कामे करण्यासाठी पुढाकार घ्यावा. त्यातूनच आपला पक्ष दोन्ही तालुक्यात क्रमांक 1चा पक्ष आहे, असे जाहीर विश्वास आमदार अनिकेत तटकरे यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान सुनील तटकरे यांच्याकडून अदिती तटकरे आणि माझ्यावर जे प्रेम आहे तेवढे प्रेम सुधाकर घारे यांच्यावर असून माझ्यासाठी पक्ष जे देईल ते आधी सुधाकर घारे यांच्यासाठी दिलं जाईल, असे आश्वासन अनिकेत तटकरे यांनी दिलंय. कर्जत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कर्जत येथील पक्ष कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. साळोख ग्रामपंचायतचे माजी सरपंच आवेश जुवारी, ज्येष्ठ कार्यकर्ते सलाम शेख तसेच मोगराज ग्रामपंचायत माजी सरपंच अर्जुन सकपाळ यांनी तसेच सालोख ग्रामपंचायतमधील कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. याप्रसंगी विधान परिषदेचे माजी आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. तसेच यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी आता सुधाकर घारे यांना मोठ्या मताधिक्याने आमदार करण्यासाठी कटिबद्ध व्हावे, असं आवाहन अनिकेत तटकरे यांनी केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत आणि त्यावेळी पक्ष म्हणून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस अधिक बळकट आणि मजबूत होईल, असा विश्वास तटकरे यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते सुधाकर घारे यांनी आपण निवडणूक हरलो, पण आजपर्यंत आपल्या पक्षातील एकही कार्यकर्ता पक्षातून अन्य पक्षात गेला नाही. त्याचवेळी अन्य पक्षातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. आपल्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून विकास कामे दिली जातील आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं जाहीर आश्वासन यावेळी देण्यात आलंय.